आता तरी अपंगांकडे लक्ष द्यावे. मी थोड्या वेळात माझे जीवन संपवत आहे. जाण्याची वेळ नाही, परंतु ही गोष्ट विधीला मंजूर होती. भोळेपणा कधी लपवला नाही आणि मोठेपणा कधी दाखवला नाही. गावकरी, पत्रकार, पोलीस स्टेशन. माझ्या मरणाचे कारण दिव्यांगाला चांगलं जीवन जगण्याची संधी मिळत नाही. कुणी देखील रडायचं नाही, हीच माझ्यासाठी खरी श्रद्धांजली असेल, असं म्हणत एका दिव्यांग शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्र्यंबक कडोबा धोत्रे असे या एकोणपन्नास वर्षीय शेतकऱ्याचे नाव असून सरकारकडून कर्जमाफी दिली जात नसल्याच्या कारणावरून जीवनाला वैतागले असल्याची ऑडिओ क्लिप त्यांनी सोशल मीडियावर टाकून जायकवाडी धरणात उडी घेत जीवनयात्रा संपवली आहे. या प्रकरणाची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कळता क्षणी त्यांनी शेतकरी त्र्यंबक धोत्रे यांचा मृतदेह तहसील कार्यालयात आणला आणि त्यानंतर आत्महत्या केलेल्या दिव्यांग शेतकऱ्याला न्याय द्यावा, तसंच ज्या अधिकाऱ्यांच्या जाचामुळे या शेतकऱ्याला जीव गमवावा लागला त्यांची चौकशी करावी अशी मागणी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात तणावाचे वातावरण तहसीलदार कार्यालयात निर्माण झाले होते. तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन अधिकाऱ्यांना अहवाल तात्काळ सादर करण्याचे लेखी आदेश दिले. तसंच गेलेला जीव तर आम्ही परत आणू शकत नाही, मात्र सरकारी योजनेचा पूर्णपणे लाभ मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मिळवून देण्याचे आश्वासन तहसीलदार कडवकर यांनी दिलं. एक अपंग संघर्ष योद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवत आहे. एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब, कन्नडचे आमदार संजनाताई जाधव आणि अपंग संघटनेचे नेते बच्चू कडू साहेब. मी त्र्यंबक कडोबा धोत्रे, नेवापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अपंगाच्या आंदोलनात सहभाग नोंदवला. सकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये चार वाजता संभाजीनगरला निघालो. सात वाजता आंदोलनामध्ये हजर होतो. मी अपंग असून अपंगत्वावर मात करून जीवन जगलो. भर पावसात बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड इथं दोन कोटी लोकांमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला, परंतु सरकार अपंगाच्या कोणत्याही मागण्या पूर्ण करत नाही. अपंगाची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, तसंच अपंगांना घरकुल योजना मिळाली पाहिजे. सरकार अपंगांचा आधार बनला पाहिजे. मी बँक ऑफ महाराष्ट्राकडून कर्ज घेतलं होतं. मला गेली दहा वर्ष झाली कर्जमाफी सुद्धा मिळाली नाही, घरकुल नाही, साधे शौचालयाचे पैसे सुद्धा मिळाले नाहीत. सततच्या पावसामुळे, नापिकीमुळे कर्ज कसे भरणार? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आता तरी अपंगांकडे लक्ष द्यावे. मी थोड्या वेळात माझे जीवन संपवत आहे. जाण्याची वेळ नव्हती, परंतु विधीला गोष्ट मंजूर होती, असं म्हणत या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे.